आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा पार्श्वभूमीवर साधू महंताचे बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा नाशिक जनकल्याण पत्रकार संघाच्या वतीने निषेध व एक दिवसीय धरणे आंदोलन करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी नाशिकच्या जिल्हाधिकारी करण्यात आली. पत्रकार हल्ला प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. मंगळवार 23 सप्टेंबर रोजी नाशिकचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनकल्याण पत्रकार संघाच्या वतीने धरणे आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत सदर हल्ल्याप्रकरणी निवेदन देण्यात आले. यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, महिला राज्याध्यक्ष सौ मनीषाताई पवार, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष अखिलभाई पटेल, नाशिक उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश बागुल, नाशिक शहर अध्यक्ष शोहेब शेख आदींसह सर्व पत्रकार उपस्थित होते.
त्र्यंबकेश्वर येथे जे तीन पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज इथे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आम्ही या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो आहोत आणि आमची माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी असणार आहे की संबंधित मारहाण झालेल्या जे पत्रकार आहेत त्यांचा संपूर्ण उपचाराचा खर्च शासनाच्या माध्यमातून करण्यात यावा, पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी आणि पीडित पत्रकार कुटुंबाच्या बांधवांना पूर्णपणे संरक्षण देण्यात यावे. गुन्ह्यातील सर्व आरोपींना कमीत कमी 6 महिने जामीन मिळू नये ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. आणि आम्ही शासनाला ही विनंती करणार आहोत की सदर आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून येथून पुढे कोणत्याही पत्रकारावर हल्ला होणार नाही याची दक्षता शासनाने घ्यायची आहे. धन्यवाद.
त्र्यंबकेश्वर येथे TV चॅनलचे पत्रकार यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. जी काही गुंड प्रवृत्ती आहे, ज्यांनी हल्ला केलेला आहे त्यांच्यावर ऑलरेडी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे असताना त्र्यंबक नगर परिषदेने अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी नेमून आणि त्यांची जी काही आहे तर ती पत दाखवून दिलेली आहे. त्याच्यामुळे हा हल्ला जो आहे हा 100% निंदनीय आहे आणि त्या हल्लेखोरांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी आम्ही करीत आहोत. पत्रकार संघटनेतर्फे आम्ही ही मागणी सर्व करत आहोत. त्यासाठी आम्ही धरणे आंदोलन पण दिलेले आहे आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्याबाबतचे निवेदन पण देणार आहोत.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमच्या पत्रकार बांधवांवर जे गावगुंडांनी भ्याड हल्ला केलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेचा एक दिवसीय धरणं आंदोलन दिलं आहे. आणि आमची मागणी आहे का जे गावगुंडांनी हल्ला केलेला आहे त्यांच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे आणि याच्यापुढे कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे, असा एक कायदा, जे पत्रकार संरक्षणचा कायदा आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेची हीच मागणी आहे का जे गावगुंडांना ठेका देतात ते प्रत्येक ठिकाणी, फक्त त्र्यंबकेश्वरच नाही तर महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यात गावगुंडांना ठेका दिला जातो. त्यांचे गावगुंडाचे वृत्तीचे लोक उभे राहतात, ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आत्ता जे किस्सा झालेला आहे त्र्यंबकला, त्याच्यात असं ऐकण्यात आलेलं आहे का जे एक गुंड होता त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल आहे. तर असे गावगुंडांना हे लोक कामावर ठेवतात आणि बळजबरीने यांच्याकडनं पैसे वसूल करतात. तर असे लोकांची दादागिरी बंद झालीच पाहिजे. पत्रकार जिथं पण जातो त्या ठिकाणी त्याला संरक्षण दिलंच पाहिजे, अशी जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेची मागणी आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही मान्य जिल्हा अधिकारी यांना निवेदन देणार आहोत. ते निवेदन मुख्यमंत्रीपर्यंत गेलं पाहिजे अशी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करणार. आणि आज या ठिकाणी सर्व जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेचे नाशिक शहर आणि आजूबाजूचे तालुक्यातून सर्व पदाधिकारी जमा झाले आणि त्यांनी एकत्र येऊन जाहीर निषेध नोंदवला. या भर पावसात येऊन एका पत्रकार लोकांना न्याय हक्क देण्यासाठी एकमेव संघटना आहे आणि ती फक्त आणि फक्त जनकल्याण मराठी पत्रकार संघटना. धन्यवाद.
20 सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारावर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आज करण्यात आले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पत्रकाराचे महत्त्वाचे योगदान स्वातंत्र्य लढ्यापासून तर आजपर्यंत पत्रकारांचे योगदान देशाला लाभलेले आहे आणि अशा पत्रकारांवर जर हल्ले होत असतील तर लोकशाही पण धोक्यात येऊ शकते. त्याच्यामुळं आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे.
पाठी तिथे गेला काही लोकांनी दादागिरी, बोलण्याची पद्धत नाही.
AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी फिरोज पठाण, नाशिक.